श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ. आजची जी सुरुवात आहे ना ती झालेली आहे देवपूजेपासून. हा जो व्हिडिओ आहे ना हा गेल्या गुरुवारचा व्हिडिओ आहे बरं का. गुरुवारचा व्हिडिओ पण पोस्ट करता आलाच नाही, बाकीचेच व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केले, त्यामुळे मग हा तसाच राहिला. गुरुवार म्हणजे आपल्या महालक्ष्मीचा वार, जो की मी महालक्ष्मीची पूजा करत असते गुरुवारची. फक्त काय तर देव धुवायचे, स्वच्छ करायचे, एकदम मस्त पितांबरीने घासून चकचकीत करायचे, पुसून घ्यायचे, मस्त असं हळदी कुंकू टिक्का वगैरे लावून घ्यायचा देवांना. आणि काय तर आपला जो हा महालक्ष्मीचा फोटो आहे आणि आपली जी छोटीशी चांदीची लक्ष्मी आहे त्या दोघींना पण एक एक लाल गुलाबाचं फूल ठेवायचं, तेही गुलाबाचं अत्तर लावून. ही एवढीच गुरुवारची पूजा असते, बाकी काहीच नाही. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी ही पूजा आहे. असंच मला कोणीतरी सांगितलं म्हणून मी फॉलो करते आणि तुम्हीही करा. काय सोपं आहे ना, एक 5 रुपयाचं गुलाब आणायचं आपल्याला, ह्याला काही जास्त खर्च नाही आहे किंवा काही नाही आहे, आणि करत राहायचं. त्याने एक मनाला समाधान वाटतं, छानही वाटतं आणि लक्ष्मी माता प्रसन्नही होईल, आज नाही तर उद्या होईल आणि भरभराटी करेल आपल्यावरती, त्याच्यामुळे करायचं. तर बघा देव सगळे धुवून घेतलेत, स्वच्छ करून घेतलेत मस्त असे. त्यानंतर फुलं ठेवून घेते आता देवांना. आणि एक बघा हा जो आहे ना मोठ्या समईतला तो मोठ्या दिव्यातला दिवा, तो जो आहे ना तो आपला ह्याचा दिवा आहे, कशाचा, तुपाचा दिवा आहे, तो तुपाचा दिवा आहे. त्याची मी आता फ्रीजमध्ये ठेवलेले ना, तर एक जे होते ना वरती ट्रेवाले, नंतर मी लावलेले, अगोदरचे कंटेनरमध्ये पॅक ठेवून दिले तर ते बरोबर आहेत आणि जे ओपन राहिले तेही बरोबर आहेत. फक्त काय झालं आहे, ओपन राहिल्यामुळं एकदम अशी गारटली ती, त्यामुळे ती वातही गार झाली आहे. त्यामुळे बघा हा बंद झाला, मग मी पुन्हा लावून घेतलेला आहे. आणि एक जवळजवळ 1 ते 1.25 तास हा दिवा आहे ना मैत्रिणींनो चालू असतो तुपाचा. त्यामुळे तुम्ही नक्कीच अजूनही जर तुपाचे दिवे बनवले नसतील तर आपला व्हिडिओ आहे चॅनलवरती, घरच्या घरीच शुद्ध तुपाचे दिवे बनवा आणि रोज देवाऱ्यामध्ये आपल्या एक तरी दिवा लावा. तर बघा रेग्युलरवाला छोटा दिवा आणि आपला मोठा. आणि ही जी आहे ना ही धुपाची अगरबत्ती आणलेली आहे. धूप कसा कांडीचा धूप असतो बघा, तशी अगरबत्तीवाला धूप आणलाय. खूप छान सुगंध येतोय, मस्त वाटतंय. आणि हा अवनीशचा हात आहे, अवनीश करतोय हे सगळं काम. ओके, त्यानंतर बघा 2 गुलाबाची फुलं आणलेली, दोन्ही लक्ष्मी मातेला गुलाबाचा अत्तर लावून ठेवलेली आहेत. त्याच्यानंतर मी अवनीशने एका कांडीच्या 2 कांड्या केल्या होत्या, एक लावली आणि तशीच दुसरी ठेवली. तर मी म्हटलं चला आता काढलीच आहे ह्याने, 2 करून तुकडे ठेवलेत तर लावून टाकावेत. तर मीही लावत आहे लक्ष्मी मातेला आणि म्हणत आहे की बाई <laughs> लक्ष्मी माते माझ्यावरती कृपा कर म्हणून. ओके, चला कशी वाटली आजची देवपूजा मैत्रिणींनो?
नक्कीच कमेंट करून सांगा. आणि छान प्रसन्न वाटतं. तुपाच्या दिव्याची रेसिपी पहा आणि करा घरच्या घरी शुद्ध तुपाचे दिवे मस्त वाटतात एकदम छान. आणि जवळजवळ कंप्लीट 1 ते 1.25 तास मैत्रिणींनो हा दिवा चालते. ओके, तर बघा ही होती आजची देवपूजा. आणि आता ह्याच्यानंतर बनवणार आहे मस्त चमचमीत झणझणीत अशी पावभाजी मैत्रिणींनो. आजची रेसिपी जी आहे ना ती पावभाजीची आहे. तर ह्याच्यासाठी काय केलेलं आहे, मस्त असं तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये कांदा चिरून घेतलेला आहे. बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे मस्त असं, एक मोठा कांदा चिरून घ्या, मोठा नसेल तर 2-3 छोटे चिरून घ्या. त्याच्यामध्ये टाकले मीठ आणि हा आणलेला आहे पावभाजीचा मसाला. मस्त असा कांदा आपला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. त्यानंतर ही आलं आणि लसणाची पेस्ट आहे, अगदी थोडीशी आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे बघा. आणि आहे ना मी काय केलेलं आहे तुम्हाला सांगते, सगळ्या भाज्या ज्या आहेत ना त्या उकडून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये हळद टाकायची आता, हळद टाकल्याच्या नंतर धणे पावडर टाकते आणि नेहमीची आपली जिरे पावडर आणि त्याच्यानंतर टाकणार आहे 1 चमचाभर लाल तिखट, लाल मिरची पावडर. ओके, कश्मीरी लाल आहे ही, कश्मीरी लाल कलरसाठी मी बोललं जरा लाल. आणि जर तुम्हाला जास्त कलर हवा असेल ना पावभाजीला तर तुम्ही त्याच्यामध्ये बीटही टाकू शकता. ओके, हा टाकलाय पावभाजी मसाला. तुम्हाला अगदी हॉटेलसारखी किंवा पावभाजीच्या स्टॉलवर मिळते तशी पावभाजी हवी असेल तर पावभाजीमध्ये ज्या आपण भाज्या टाकतो ना, फ्लॉवर, परत ढोबळी मिरची, बटाटा, वाटाणा, टोमॅटो, बीन्स, तर त्यासोबत तुम्ही काय करायचं आहे, गाजर पण टाकतो आपण कधी कधी असेल अवेलेबल तर त्याच्यासोबत तुम्हाला बीट टाकायचं आहे. बीटने तुमचा रेड कलर येणार आहे. तर ह्या बघा ह्या सगळ्या भाज्या मी उकडून घेतल्यात आणि मिक्सरला फिरवून घेतल्यात. का तर तुम्हाला सांगते, माझी मुलं लहान होती तेव्हा बिलकुल पावभाजी खात नव्हती आणि मला वाटायचं की पावभाजीमधून सगळ्या भाज्या ह्यांच्या पोटात जातील म्हणून ह्यांना पावभाजी ही ह्यांनी खाल्लीच पाहिजे. त्यामुळं मग मी काय करायचे, त्यांना भाज्या भाज्या दिसलेल्या आवडायच्या नाहीत ना, त्यामुळं ते खायचे नाहीत. त्यामुळं मी काय करायचे, ती पावभाजीची भाजी शिजवायची आणि मिक्सरला फिरवून घ्यायची आणि मग फोडणी द्यायची. आणि मग त्यांना ती सवय लागली आहे. तर आता मोठी झाली तरीही म्हणतात नको मम्मी पावभाजीच आहे ना, तू रगडा नको करू, तू मिक्सरला फिरवूनच कर. तर बघा मस्त अशी टाकलेली आहे ही भाजी आणि त्याच्यानंतर टाकतात आहे कोथिंबीर. खूप छान लागते, मस्त लागते, तुम्ही पण करून बघा. फक्त मॅश करण्यापेक्षा आहे ना, जर छोटी मुलं असतील खात नसतील ना, सरळ मिक्सरला फिरवायची मैत्रिणींनो आणि एकदम पेस्ट करायची, मस्त परतायची, द्यायची. काय दिसत नाही त्याच्यात, काढण्यासारखं मुलांना काहीच शिल्लक राहत नाही, गपचूप तो रगडा पोटात जातो. त्यानंतर बटर टाकून घेतलं बघा, मस्त अशी काकडी चिरून घेतली आहे, कांदा चिरून घेतला आहे, पाव आहेत ना आपलं बटर लावून फ्राय करून म्हणजे गरम करून घेतलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये टाकणार आहे आता चीज. हे चीजचं क्यूब आहे छोटंसं, चीज बटर पावभाजी आहे, अगदी छान लागते, एकदम टेस्टी टेस्टी, खूप सुंदर अशी. तर थोडंसं चीज टाकायचं आहे किसून, बटर तर टाकले, आता चीज पण टाकले. तर कशी वाटली आजची चीज बटर पावभाजीची रेसिपी नक्कीच करून बघा, खाऊन बघा, आवडली तर कमेंट करून सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या मैत्रिणींनो.